लवकर चला त्या प्रोग्राम सुरू होला ना पण आयाच राहू आई आया गो परलो मी कनन तरी पाय अडकला माझा काय ग कनन अडकून पडलीस यो काय यो बघ जल्ला मेला यो प्लास्टिक नेहमी कंशी ना कंशी येतच मध्ये मेल्या प्लास्टिक मी जगणं नकोस केलंय काही वर्षापूर्वी आपण सगळी बोलाचो काय तो हिरवा काय तो नी नी आता निस्ता संधी करा प्लास्टिक आणि प्लास्टिकच ही मेलिटा नेमीतच आहे ए हिला सोरानी बघा आपण काय आलो ते बाई काय मस्त सजविला आहे हॉल आणि ते बघ सगळे गौरे सोडून आले ग गवय म्हणजे पंगला गवय केलाला आपण काय हे बोलत बसले आहोत चल खेळायला जाऊ चल चल लवकर चल

तुमच्या अशा वागण्या मुलाच सगळं निसर्गन समुदर नुसता प्लास्टिकशी भरलाय मासेमारीला गेलो तरी वासली च्याऐवजी प्लास्टिक येते अडकून सॉरी ताई म्हणजे चूक झाली एकदम मना सुधारायला संधी दे

सोन्याचा हार मंथन सोन्याचा हार हे सोनियाचे नंदन माझ्या माया खायल्या घर माया घायल्या घर मंथन सोनियाचा हार पाया तो का तुम्ही मुसल्या हे आई अजून काय पाहिजे बायानं मानत मोटार मागतांटार हे मोटारीचे न माझ्या पाया झाल्या घर पाया झाल्या घर म्हणता फिराला मोटार राजाचा जो आपल्या सगळ्यांचा म्हणून ओळखला जात आहे जो आपल्याला वर्षानुवर्षे मावऱ्यांच्या रूपात हजिना कायमस्वरूपी देत आलाय पर्यावरणाची दर्या राजाची स्वच्छता वेळचे वेळेला काळजी घेणे हे फक्त आणि फक्त आपले आहे